नमस्कार मंडळी, रोहिणी होम किचनमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तांदळाची खीर. ही तांदळाची खीर 20 ते 25 मिनिटात तयार होते. तर चला सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. इथे मी अर्धा कप बासमती तांदूळ घेतला आहे. तुम्ही तांदूळ कुठलाही वापरू शकतात, आंबेमोहर किंवा इंद्रायणी तांदूळ पण वापरला तर तोही चालेल. त्याचाही वास जो आहे तो खूप छान येतो आणि खीर चवीला अप्रतिम लागते. तर हा तांदूळ मी 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे आणि पुन्हा यात थोडे पाणी टाकून हे तांदूळ आपल्याला भिजत ठेवायचे जवळजवळ अर्धा तास. आता अर्धा तास आपला तांदूळ भिजत ठेवून झालेला आहे. याला आपण मिक्सरच्या बाउलमध्ये काढून घेऊया आणि हा तांदूळ आपण थोडा जाडसरच दळून घेणार आहोत. खूप बारीक पेस्ट मी नाही केली, तुम्ही याची बारीक पेस्ट देखील करू शकतात, पण अगदीच डोसा किंवा इडलीसाठी जसे बॅटर आपण तयार करतो त्याप्रमाणे नाही करायचं आहे. तर आता इथे मी कढईमध्ये थोडंसं तूप घेतलं आहे. तूप त्याच्यामध्ये आपण हे दळलेले तांदूळ टाकून घेणार आहोत. त्याला थोडंसं खमंग आपल्याला भाजून घ्यायचं आहे, खूप अगदी गोल्डन वगैरे नाही करायचं आहे, पण हे 2 मिनटं अगदी परतलेत ना तर खिरीच्या चव जी आहे ती खूप छान लागते. आणि हे तांदूळ टाकल्यानंतर याला 3 ते 4 मिनटं परतत राहायचं आहे, नाहीतर तांदूळ खाली लागण्याची शक्यता असते. आणि सतत असं केल्याने खमंग सगळीकडे हा तांदूळ भाजला जातो. गॅसची फ्लेम पूर्ण कमी ठेवायची आहे. तर असा थोडासा तो चिपकत जाईल तर त्याला मोकळं करत जा. तांदूळ पण थोडासा असा गोळा होत जाईल तर त्याला अधनंमधनं मोकळं करत जा, म्हणजेच तो एक गोळा नाही होणार आणि त्याचे दाणे जे आहेत ते मोकळे होत राहतील. तर आता हे 2 ते 3 मिनटं छान परतून झालेलं आहे. आता त्याच कढईत मी थोडंसं पाणी घातलं आहे, कारण दूध जे आहे किंवा तांदूळ जे आहे ते खाली लागणार नाही त्याच्यासाठी. आणि इथे मी जवळजवळ 1.5 लिटर दूध घेतलेलं आहे. ते आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे. छान गरम करून घेणार आहोत आपण याला. दूध छान गरम झालं की यामध्ये जो तांदूळ आपण भाजून घेतला होता तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि पुन्हा याला परतत राहायचं आहे. याला ढवळत राहायचं म्हणजेच तांदूळ जो आहे तो मोकळा होईल आणि आपली खीर जी आहे ती अशी गोळा होणार नाही, कारण तांदूळ अजून शिजेल तर त्याच्यासाठी थोडा वेळ लागेल. त्यामुळे सतत एक 4 ते 5 मिनिटांनी पुन्हा चेक करून त्याला ढवळत राहायचं आहे. आता या स्टेजला आपण इथे साखर टाकून घेऊया. तेही मी अर्धा कप साखर घेतलेली आहे, थोडी कमी आहे अर्धा कपला. तर तुम्हाला ज्या पद्धतीने गोड आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही साखर घेऊ शकता. यामध्ये तुम्ही गूळही वापरू शकतात, पण गूळ तोच वापरा ज्याने दूध खराब होणार नाही, तोच गूळ यामध्ये खिरीसाठी वापरायचा. आता तुम्ही बघू शकता तांदूळ पण आपला शिजलेला आहे. हे बघा, थोडासा जाडसर वाटला ना तरीसुद्धा चालतं, कारण तांदूळ शिजायला फार वेळ लागत नाही.
तर एक 15 मिनटं हे सतत आपल्याला करत राहायचं आहे, सतत ढवळत राहायचं आहे, तांदूळ छान शिजू द्यायचा आहे, साखर विरघळू द्यायचे. आणि या स्टेजला मी आता इथे वेलची पावडर, खोबऱ्याचा किस आणि काजू बदामाचे बारीक केलेले आहेत ते यामध्ये टाकून घ्यायचे आणि पुन्हा एक 7-8 मिनटं आपल्याला हे पुन्हा शिजू द्यायचं आहे. 7-8 मिनटं झाल्यानंतर आपली kheer जी आहे ती रेडी झालेली आहे. या खिरीचं प्रमाण जवळजवळ 12 ते 15 लोकांसाठीचं हे प्रमाण दिलेलं आहे. अगदी 12 ते 15 वाट्या आरामात होतात. आणि इथे मी थोडंसं अगदी चिमूटभर इथे मीठ टाकलेलं आहे, कारण नेहमी आपल्याकडे अशी kheer वगैरे बनवली की त्यामध्ये थोडंसं मीठ आपण घालतो. आणि हे पुन्हा छान ढवळून घ्यायचं आहे. आता ह्या वेळेला तुम्हाला kheer थोडी पातळ वाटत असेल, पण जसजशी kheer थंड होत जाते तसतशी ती घट्ट होत जाते, म्हणून खिरीची कन्सिस्टन्सी जी आहे ती थोडीशी पातळच ठेवायची, म्हणजे जेणेकरून जेव्हा भात हा थंड होत असतो त्याच्यामधला तो घट्ट होत जातो, म्हणजे आपली खीरही छान घट्ट होते. तर आपली kheer छान मस्त रेडी झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा. सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका छान खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.